आयुष्यात कितीही चांगले कर्म करा, पण तुमचं कौतुक हे स्मशानात गेल्यानंतरच होतं, हे कटू सत्य आहे. जिवंतपणी माणूस माणसाची किंमत करत नाही, परंतु माणूस मेल्यानंतर त्याचा प्रत्येक गुण आठवून तो किती चांगला होता हे सांगत असतो. जिथे आपली कदर नाही, जिथे आपली किंमत नाही, तिथं कधीही जायचं नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो, खरं बोलल्यावर राग येतो, अशा लोकांची मनधरणी करायला जायचं नाही किंवा अशा लोकांची मनं जपायला जायचं नाही. जे नजरेतून उतरले आहे त्यांचा त्रास अजिबात करून घ्यायचा नाही. स्पर्धा लावायचीच असेल तर ती स्वतःसोबत लावा. जिंकलात तर आत्मविश्वास जिंकेल आणि हरलात तर अहंकार हरेल. पाण्याने भरलेल्या तलावात मासे किड्यांना खातात, परंतु तोच तलाव कोरडा पडला तर किडे माशांना खातात. संधी सगळ्यांना मिळते, फक्त आपली वेळ येण्याची वाट पाहायची. इतरांजवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की समोरच्याला आपली आठवण आल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात पाणी असेल. तुम्ही स्वतः स्वतःच्या खांद्यावर डोके ठेवून रडू शकत नाही आणि स्वतःला आनंदाने मिठी मारू शकत नाही. म्हणूनच कदाचित आयुष्य हे दुसऱ्यासाठी जगण्याची बाब असेल आणि आपण ते तसे जगत असू. जगातील सर्वात सुंदर रोपटे म्हणजे विश्वासाचे असते आणि ते इतरत्र कुठेही जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. वादळे जेव्हा येतात तेव्हा आपण मातीला घट्ट धरून राहायला हवं. ते जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघून देखील जातात. वादळे महत्त्वाची नसतात, महत्त्वाचं हे असतं की आपण त्यांच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो. आयुष्यात कुठलीच गोष्ट परिपूर्ण नसते. देवाने सोनं निर्माण केलं, चाफ्याची फुले देखील निर्माण केली, पण त्याला सोन्याला चाफ्याचा सुगंध देता आला नसता का? अपूर्णतेतही एक वेगळं सौंदर्य असतं, वेगळी मजा असते. दगडाचा नको असलेला भाग काढून टाकला की सुंदर मूर्ती घडवता येते आणि याच भावनेने आपण माणसाकडे देखील पाहिले तर माणसातील नको असलेले गुण बाजूला केले तर एक चांगली व्यक्ती आपल्यासमोर असते. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा आणि जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा शांत राहा. आपण हरवण्यासारख्या स्थळी जायला हवं, कारण तिथून येताना माणूस माणूस राहत नाही, तो चैतन्य घेऊन येतो. सोन्याची एक संधी शोधण्यापेक्षा प्रत्येक संधीचं सोनं करा. समुद्र हा सगळ्यांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती काढतात तर काही जण मासे काढतात, तर काही जण फक्त पाय ओले करतात.
हे विश्व देखील सगळ्यांसाठी सारखेच आहे, फक्त तुम्ही त्यातून काय घेता हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणासाठी कितीही केलं तरी तुम्ही कमी पडतात, कारण सत्य चप्पल घालेपर्यंत असत्य हे गावभर फिरून आलेलं असतं. प्रेमळ माणसाकडून तुम्हाला वेदना होतील, पण त्याचा हेतू फक्त तुमची काळजी घेणं हाच असतो. जगातलं हे कटू सत्य आहे, नाती जपणारा हा कायम सगळ्यांपासून दुरावला जातो. आपल्याकडे असणाऱ्या संपत्तीचा कधीही बडेजावपणा करू नका. भरकटलेल्या जहाजात कितीही पैसा असला तरीही पिण्याचे पाणी मिळत नाही, म्हणूनच जमिनीशी जोडलेले राहा. या जगात कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही, मग ते तुमचं दुःख असेल तरीही. त्याला पावसात चालायला आवडतं, कारण पावसात त्याचे अश्रू कोणीही पाहू शकत नाही. वाटेवरून चालताना वाटेसारखं राहावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावं लागतं. आयुष्यात ज्याच्याकडून तुम्हाला खूप जास्त त्रास झाला त्यांचे कायम ऋणी राहा, कारण त्यांच्यामुळेच तुम्हाला कसं वागायचं नाही हे कळतं. चांगली व्यक्ती, चांगले विचार, चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावरच कळते. म्हणूनच अजून देखील वेळ आहे, उठा, संघर्ष करा आणि आयुष्यात पुढे जा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.